नमस्कार मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आजच्या सेशनमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या सेशनमध्ये आपण समजून घेणार आहे की चॅटजीपीटी नेमकं कसं काम करतं. आपल्यापैकी अनेक जण शिकत असताना, आपले सर्व्हिस करत असताना अनेक ठिकाणी आपण कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय टूल्सचा वापर करतो आहोत. ए आय टूल्समध्ये सर्वात पॉवरफुल टूल जर कुठला असेल तर ते म्हणजे चॅटजीपीटी. तर हे जे चॅटजीपीटी आहे हे नेमकं कसं काम करतं, आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं ते कसं देतं, हे मी तुम्हाला आजच्या सेशनमध्ये समजून सांगतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की तुम्ही माझे व्हिडिओज यूट्यूब चॅनलवर पाहतात आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अनेक वेगवेगळे व्हिडिओज नवीन नवीन विषयावरचे पाहता येईल. तर मित्रांनो, आपण आता सुरुवात करूया आणि बघूया की चॅटजीपीटी हे नेमकं कसं काम करतं. चॅटजीपीटी हा एक प्री ट्रेन ट्रान्सफॉर्मर किंवा ज्याला आपण जीपीटी असं म्हणतो, तर हा जो जीपीटी आहे त्याच्या आर्किटेक्चरवर हा बनवलेला एक ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक चॅटबोट आहे. आणि हा जो चॅटबोट आहे तो ज्या कंपनीने डेव्हलप केला त्या कंपनीचं नाव आहे ओपन ए आय. तर हे जे मॉडेल आहे हे एक लार्ज लँग्वेज मॉडेल किंवा ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये आपण एल एल एम असं म्हणतो. आणि हे जे मॉडेल आहे हे जसा दोन माणसं एकमेकांशी संवाद साधतात तशा पद्धतीने संभाषणात्मक स्वरूपामध्ये मानवासारखा मजकूर हा आउटपुटला जातो जर त्याला काही विचारलं गेलं तर. आणि हे मॉडेल हा मजकूर समजून घेण्यासाठी त्याचप्रमाणे त्याला उत्तर देण्यासाठी तो डिझाईन केलेला आहे. तर जसं या विंडोमध्ये मी दाखवले की हे एल एल एम मॉडेल आहे, लार्ज लँग्वेज मॉडेल आहे आणि ते जनरेट करतं टेक्स्टला. तर चॅटजीपीटी ट्रान्सफॉर्मर आर्किटेक्चरचा वापर करतं आणि याची सुरुवातीला जी ओळख करून दिली गेली ती एका रिसर्च पेपरमध्ये दिली गेली, ज्या रिसर्च पेपरचं नाव आहे Attention is all you need. दोन हजार सतरा साली हा पेपर पब्लिश केला गेला आणि तिच्यातनं हे आर्किटेक्चर कसं आहे, याचं डिझाईन कसं आहे या संदर्भामध्ये पहिल्यांदा माहिती दिली गेली.
आता हा जो ट्रान्सफॉर्मर आहे याच्यामध्ये मुख्य मुख्य घटक कोणते असतात ते आपण प्रामुख्याने समजून घेऊ. जसं या डायग्राम मध्ये दाखवलेलं बघा की याच्यामध्ये एनकोडर आहे ज्याचे आपण इनपुट सिक्वेन्स देतो, ज्याच्यामध्ये डिकोडर आहे आणि ज्याच्यामध्ये आपल्याला आउटपुट सुद्धा जनरेट करता येतं. तर याच्यामध्ये एक स्वलक्ष यंत्रणा आहे ज्याच्यामध्ये पुढील शब्दाचा अंदाज लावताना जे वाक्य आपण दिलेलं आहे त्याच्यातील कुठल्या शब्दावर लक्ष केंद्रित करायचं हे मॉडेलला ठरवता येतं. त्याला मल्टी हेड अटेन्शन असतं, त्याच्यामध्ये शब्दांमधील विविध प्रकारचे जे रिलेशन्स आहेत किंवा संबंध आहेत ते कॅप्चर केले जातात. याच्यामध्ये बेसिकली एक फीड फॉरवर्ड न्यूरल नेटवर्क आहे जे अटेन्शन आउटपुटवर प्रक्रिया करतात आणि त्याची जी कॉम्प्लेक्सिटी आहे किंवा जटिलता जी आहे ती त्याला कनेक्ट करतात. आणि आपल्याला पोझिशनल एन्कोडिंग वापरावं लागतं ज्याच्यामध्ये इनपुट टोकनमध्ये ऑर्डर क्रिएट केली जाते, कारण मॉडेलला मूळतः शब्दक्रम माहिती नसतात, तर हे सांगण्यासाठी याचा वापर हा केला जातो. आता ही प्रक्रिया कशी होती, तर याच्यामध्ये जी पहिली स्टेप आहे त्याच्यामध्ये प्रशिक्षण दिलं जातं, ज्याला आपण पूर्व प्रशिक्षण असं म्हणतो. म्हणजे एखादा मोठा डेटा सेट वेबसाईटचा किंवा पुस्तकांचा किंवा लेखांचा याच्यावर या मॉडेलला सुरुवातीला प्रशिक्षण दिलं जातं. आणि याचा उद्देश काय असतो, याचा उद्देश असा असतो की जेव्हा एखादं वाक्य आपण चॅटजीपीटीला सांगतो तेव्हा त्याच्या पुढच्या शब्दांचा अंदाज हा लावला जातो. उदाहरणार्थ आपण समजा एखादं वाक्य दिलं सूर्य डॉट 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 मध्ये उगवतो, तर त्याचा आउटपुट काय असेल पूर्वेकडे. त्याच्यानंतर स्टेप नंबर टू मध्ये फाईन ट्युनिंग केलं जातं, म्हणजे सुरक्षा आणि त्याचं प्रदर्शन, कार्यप्रदर्शन हे सुधारण्यासाठी क्युरेटेड डेटाबेस वापरला जातो. त्याचप्रमाणे शिक्षण, पारिभाषिक शिक्षण आणि मानवी अभिप्राय मधून रिझनिंग लर्निंग त्याला लागू केलं जातं, जेणेकरून माणसासारखा त्याचं आउटपुट हे आपल्याला जनरेट करता येईल. स्टेप नंबर थ्री मध्ये चॅटचं स्पेशलायझेशन केलं जातं. जसं चॅटजीपीटी हे अनेक टर्न, मल्टी टर्न कॉन्व्हर्सेशनसाठी ऑप्टिमाइज केलेलं आहे. त्यामुळे एखादा चॅटजीपीटी तुम्ही वापरत असाल तर तो मागचे जे संदर्भ आहे त्या संभाषणातले ते तो लक्षात ठेवतो, दिलेल्या तुम्ही सूचना तो लक्षात ठेवतो आणि तुम्ही ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच्यानुसार तो प्रतिसाद देतो. समजा तुम्ही तो सेशन संपवला आणि नवीन सेशन सुरू केला तर तुम्ही नव्याने या गोष्टी चॅटजीपीटीला सांगू शकता.
इन्फरन्स वर ते काम करतं, अनुमानावर ते काम करतं. जसं समजा तुमचा संदेश जो आहे तो छोट्या छोट्या टोकन्समध्ये विभागलेला असतो आणि संदर्भ समजून घेण्यासाठी मॉडेल जे लेटेस्ट टोकन आहे त्याचा वापर करतं आणि संपूर्ण प्रतिसाद तयार होईपर्यंत वारंवार संभाव्य टोकनचा अंदाज हा चॅटजीपीटी कडून लावला जातो. आणि डी टोकनीकरण केलं जातं, म्हणजे टोकन पुन्हा वाचून मजकुरामध्ये रूपांतरित केलं जातं. जसं क्वांटम संगणक म्हणजे काय ते आपण समजा चॅटजीपीटीला विचारलं ते स्पष्ट करा म्हणून, तर तो काय करेल, पहिल्यांदा त्याची प्रोसेस करेल, त्याच्यामध्ये तो टोकनीकरण करेल, नंतर मग संदर्भाचं विश्लेषण करेल, नंतर प्रत्येक पुढील टोकनचा अंदाज तो लावेल आणि त्याच्यावरनं रिडेबल रिस्पॉन्स तो जनरेट करेल. अनेक वेगवेगळे व्हर्जन्स आहेत चॅटजीपीटीचे, जसं चॅटजीपीटी थ्री ज्याच्यामध्ये एकशे पंच्याहत्तर बिलियन पॅरामीटर्स वापरले गेले. नंतर आलं थ्री पॉईंट फाईव्ह जे अतिशय फास्टर आहे, अतिशय ऑप्टिमाइज्ड होतं पहिल्यापेक्षा. चॅटजीपीटी फोर ज्याच्यामध्ये improved reasoning, understanding, multimodal input होतं. चॅटजीपीटी फोर टर्बो जे फास्ट होतं, चीप होतं आणि मोठाले कन्सेप्ट, ब्रॉडर कन्सेप्ट ते सपोर्ट करत होतं. चॅटजीपीटी फाईव्ह सुद्धा आता आलेलं आहे, जे आधीच्या व्हर्जन्सपेक्षा जास्त फास्ट आहे. तर चॅटजीपीटी किंवा लार्ज लँग्वेज मॉडेलचे अनेक फायदे आहेत. जसं नैसर्गिक भाषा, ज्या भाषेमध्ये माणूस एकमेकांशी संवाद साधतो ती भाषा त्याला समजते आणि तो ती निर्माण सुद्धा करू शकतो. विविध विषय आणि शैली यांच्याशी तो जुळवून घेतो. संभाषणातून मानवाने दिलेल्या सूचना तो शिकत जातो. परंतु असे अनेक फायदे जरी असले तरी त्याच्या काही मर्यादा सुद्धा आहेत. जसं एखादं चुकीचं तथ्य तो निर्माण करू शकतो, कारण त्याचा डेटा जर रॉंग असेल तर भ्रम निर्माण करू शकतो. त्याच्यानंतर तो संवेदनशील आहे वाक्यांमध्ये, त्वरित वाक्यांश तयार करण्यामध्ये. प्रशिक्षण डेटामधून जर डेटा नीट नसेल तर पक्षपातीपणा हा प्रतिबिंबित होऊ शकतो. आणि मेमरी जी आहे संभाषणातली चॅटजीपीटीची ती लिमिटेड आहे, ती खूप जास्त नाही आहे. तर याचं भान जे आहे ते वापरकर्त्यांनी नेहमी ठेवलं पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. मला असं वाटतं की चॅटजीपीटी नेमकं कसं काम करतं ते तुम्हाला या सेशनमधून समजलं असेल. धन्यवाद.